नमस्कार मित्रांनो, Good Health चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलो आहे की गजकर्ण, खाज, खुजली, नायटा, खरूज यावरती ॲलोपॅथिक उपचार करून फरक पडत नाही. अशा वेळेला आयुर्वेद हे महत्त्वाचं साधन आहे. या आयुर्वेदाच्या साह्यानं आपण आपले बरेचसे आजार बरे करू शकतो आणि या खरूज, गजकर्ण, नायटा यामुळं आपल्या शरीराला खाज सुटते, त्रास होतो, वेदना होतात. मग यापासनं जर आपल्याला आराम मिळवायचा असेल, यावर जर उपचार करायचे असतील तर आयुर्वेद महत्त्वाचं साधन आहे. याकरिता आज आपल्यासाठी एक आयुर्वेदिक उपचार घेऊन आलो आहे. साहित्याची ओळख करून घेऊया. आपल्याला लागणार आहे कडुनिंब. आपण पाहताय हे कडुनिंब अँटीफंगल आहे. यामध्ये विषाणूंना मारण्याची क्षमता आहे. केवळ खरूज, नायटा यासाठी नाही तर आपल्या केसांसाठी, आपल्या सौंदर्यासाठी हे अत्यंत गुणकारी. आपले दात मजबूत ठेवण्यासाठी हे कडुनिंब अत्यंत फायद्याचं. आपल्या शरीरामधील लहान मुलांना किंवा आपल्याला आपल्या शरीरातील जे काही जीवाणू कीटाणू असतील ते मारण्याचं काम हे कडुनिंब करतं. मधुमेह झालेल्या व्यक्तींनी जर याचं सेवन केलं तर हे ब्लड प्रेशर किंवा इन्सुलिनचं आणि प्रमाण व्यवस्थित ठेवण्यास मदत करतं. असे हे कडुनिंब. याचबरोबर लागणार आहे कापूर, जो की कुठल्याही जळालेल्या ठिकाणी किंवा भाजला असेल आपली त्वचा किंवा चटका बसलेला असेल अशा ठिकाणी हे कापूर अत्यंत फायद्याचा आहे. या कापरामुळं आपल्याला त्वरित आराम मिळतो आणि लवकर जखम भरून येते. त्यासोबत लागणार आपल्याला आहे हे कोकोनट ऑइल, खोबऱ्याचं तेल, अत्यंत महत्त्वाचं. चला कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला या कडुनिंबाचा रस काढायचा आहे, 1 चमचा. मग तुम्ही मिक्सरमधून काढा किंवा वाटून याचा रस काढा. यामध्ये वाटत नसेल तर थोडंसं पाणी टाकून हा रस काढावा लागेल. चला सुरुवात प्रथम आपण याचा रस काढून घेऊया. आपण या कडुनिंबाचा रस तयार केलेला आहे. आपल्याला दिसत आहे हे कडुनिंबाचा रस. यामध्ये आपल्याला 2 कापूरवड्या मिसळायच्या आहेत, 1 ते 2 ग्रॅम दिसत आहेत. मी कापूरवड्या एका वाटीत टाकतोय. हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. अत्यंत गुणकारी आपल्या खरूज, नायटा, गजकरण पूर्ण बऱ्या करण्याची क्षमता असलेल्या अशा ह्या कापूर वड्या अत्यंत फायद्याच्या आहेत. यामध्ये आपल्याला लागणार आहे एक चमचा लिंबाचा रस मी टाकतोय. यामध्ये लागणार आहे आपल्याला एक चमचा खोबऱ्याचं तेल, कोकोनट ऑइल, जे की अत्यंत फायद्याचे आपल्या खरूज नायटा गजकरण याकरिता एक चमचा खोबऱ्याचं तेल. हे मिश्रण एकत्र करून घ्या, जेणेकरून तिन्ही गोष्टी एकत्र व्यवस्थित मिसळल्या जातील आणि याचा प्रभाव आपल्या खरूज नायटा गजकरण याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही असं हे गुणकारी. आणि याचा वापर आठवड्यातनं 4 ते 5 वेळेस करायचा आहे किंवा एक आठवडा केला तरी चालेल. अत्यंत प्रभावी हे आपलं औषध तयार झालंय. कापसाच्या साह्यानं ज्या ठिकाणी तुम्हाला गजकरण झालं असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला खरूज नायटा झाला असेल, अशा ठिकाणी याचा तुम्हाला ते कापसाच्या साह्यानं लावायचं आहे. यामुळे तुमचं खरूज नक्कीच बरा होईल, तुमचं नायटा लवकर बरा होईल. असा हा साधा सोपा प्रभावी उपाय. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.